नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचं भाजपच्या मोठ्या केंद्रीय नेत्यांनी केलं आहे कौतुक. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी भाजप नेत्यांनी काढलेल्या या वक्तव्यामुळे आता राज्यात एकच राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या नेत्याच्या वक्तव्यामुळे राज्यात एकच चर्चा रंगलेली दिसत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप उद्धव ठाकरेंच्या सोबत जाईल का अशी सुद्धा चर्चा निर्माण झालेली आहे. नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया. विधानसभेचा निकाल लागला, परंतु मुख्यमंत्री पदाचा गोंधळ अजूनही सुरू असताना भाजपचे रावसाहेब दानवे उद्धव ठाकरे यांची स्तुती केली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना सोबत असली तर शिंदेंपेक्षा जास्त जागा आमच्या आल्या असत्या असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळे आता 230 जागा सुद्धा ओलांडून सुद्धा मुख्यमंत्री ठरत नाही. त्यामुळे भाजपचे महाराष्ट्रातील आणि दिल्लीतील नेते संतापलेले दिसत आहे. सोबतच अजित पवार यांना घेऊन किंवा उद्धव ठाकरे यांना बाहेरून पाठिंबासुद्धा भाजपा सत्तेसाठी घेऊ शकते आणि एकनाथ शिंदेंना सत्तेबाहेर ठेवून त्यांना विरोधी पक्षात ठेवू शकते. त्यामुळे आता येणाऱ्या काळात रावसाहेब दानवे यांनी आज जसे म्हटले की ठाकरे जर सोबत असते तर आम्हाला जास्त जागा मिळाल्या असत्या. त्यामुळे आता भाजपकडून ठाकरेंना मनवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत का अशी एक राजकीय चर्चा राज्यात घडत आहे. त्यामुळे आता शिंदेशिवाय सरकार स्थापन झालं तर हा शिंदेंना मोठा धक्का बसू शकतो आणि ठाकरेंना मोठा दिलासा मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप नेते ठाकरेंची स्तुती का करत आहेत आणि त्यांनी भाजप अजित पवार आणि सत्तेत येऊन शिंदेंना सत्तेबाहेर ठेवावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.